सगळ्या
अरे पोलीस सगळे आडवे आल्यात.
कोल्हापूरमध्ये हे दृश्य ओ मागे सगळे, हे मागे की, मागे की, मागे की, मागे की, मागे की.
एक लेवल आहे. संदीप जरासं पाठी मी आहे. अरे काय आहे? आपली पाठीमागे आहे, आपण पाठीमागे.
मागे की जरा.
अरे कुठं बी गेलोय पुढं, तिथं जाय ना.
मागे.
माझ्या पुढं बघ.
होय का? बर. कोल्हापुरातील ही आपण लाईव्ह दृश्य पाहताय. कोल्हापुरातील सर्वात उंच झेंडा म्हणून ओळखला जाणाऱ्या 303 फुटी झेंड्याचे अनावरण हे ध्वजारोहण हे आज चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होत आहे. पोलीस मुख्यालय येथील ग्राउंडमध्ये हा सध्या सोहळा रंगत आहे. ओ कॅमेरा मागे
कोल्हापूर जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अहो मागे की, काय झूम नाही केलं कॅमेराला, कॅमेरा झूम नाही.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आज या ठिकाणी उभारलेल्या आणि डौलानं फडकत असलेल्या राष्ट्रध्वजाला आपण मानवंदना देत आहोत.
या की मागं. एवढं आहे का? आम्ही कशाला सोडू? पाहू शकता की समोरच मंत्री चंद्रकांत पाटील आहेत.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. पोलीस उद्यानातील या 303 फूट उंचीच्या तिरंग्याला मानवंदना दिली जाते.
पोलीस मुख्यालयातील सर्वात मोठा उंच झेंडा मानला जाणारा 303 फुटी झेंड्याचे ध्वजारोहण हे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती यावं. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शैलेश वायचळे या सर्व मान्यवरांना घेऊन व्यासपीठावरती येतील. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाशजी आवाडे, राजेश पाटील साहेब, PN Patil साहेब,
ध्वजाला वंदन करण्यात आले आहे. कोल्हापूरमधील सर्वात उंच झेंडा म्हणून या झेंड्याची ओळख आहे. पोलीस मुख्यालयामधील हा झेंडा आहे.
जिल्हाधिकारी राहुल रेखावारजी,
आता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सध्या सुरू आहे आणि या अमृत महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम हे संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये राबवले जात आहेत.
जिल्हा परिषदेचे विशेष कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण आणि आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंतराव ज्ञानदेव मानेजी या सर्व मान्यवरांना आम्ही व्यासपीठावरती आमंत्रित करतो.
हो, मागे ये, मागे.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे या कार्यक्रम प्रसंगी स्वागत.
हो, कॅमेरा तिकडे जा.
बसाही जावा पटकन. बसा ना, तुम्ही उभा राहा लागेल तासभर.
ए दीपक, ए दीपक, जरा बसतो.
दीपकदा खाली बसावं लागणार.
साईडला जावा की, दुर्वाच्या साईडला, दुर्वाच्या साईडला जावा तुम्ही. जावा की जावा. अहो, उभा राहा लागेल तासभर इथं. जावा की तिथे कोण नाही तोपर्यंत.
या बालचमूच्या चेहऱ्यावरचा आनंद ही आजची सगळ्यात मोठी कमाई म्हणावी लागेल. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि पुन्हा एकदा कोल्हापूरच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये 303 फूट उंचीचा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा आणि राज्यातील सर्वात उंच असा राष्ट्रध्वज अभिमानानं आपण फडकवला आहे. आपण सगळ्यांनीच आता या आपल्या तिरंग्याला सलामी दिली, मानवंदना दिली आणि आता आपण या व्यासपीठावरच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील इथं उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाशजी आवाडे, आमदार राजेश पाटील, आमदार PN Patil, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे, समरजित सिंह घाटगे या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आणि आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंतराव माने साहेब. या झेंड्याच्या अनावरणासाठी, पुन्हा एकदा अनावरणासाठी आपण सगळेजण इथे उपस्थित आहात. आताच आपण सलामी दिली. 5 वर्षापूर्वी दादांच्या संकल्पनेतून हा झेंडा या ठिकाणी उभारला आणि त्यानंतर गेली 2 वर्ष काही तांत्रिक अडचणीमुळे हा झेंडा फडकवत नव्हता. पण पुन्हा एकदा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांनी ठरवलं की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ज्यावेळी हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला जातोय त्यावेळी कोल्हापूरच्या पोलीस उद्यानातील हा 303 फूट उंचीचा झेंडा राष्ट्रध्वज पुन्हा एकदा आपल्याला फडकवायचा आहे. आणि त्या दृष्टीनं गेल्या 48 तासामध्ये प्रचंड, म्हणजे ज्याला युद्ध पातळीवरती काम करणं काय असतं तशा पद्धतीनं काम करून हा 303 फूट उंचीचा झेंडा पुन्हा एकदा अभिमानानं आणि डौलानं फडकतो आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या प्रशासकीय यंत्रणेचं कौतुक करूया. मी मुद्दाम इथं सांगू इच्छितो, पुण्यातील सिद्धनाथ ठोकळे, संजय दळवी, वैभव जाधव आणि सुनील जांभळे यांच्या टीमनं गेले 24 तास अखंडपणे राबून पुन्हा एकदा हा 303 फूट उंचीचा राष्ट्रध्वज फडकवलेला आहे. त्यामुळं या टीमचं सुद्धा आपण कौतुक केलं पाहिजे. हा झेंडा उभारण्यासाठी ज्यांनी 2017 मध्ये प्रचंड मेहनत घेतली असे सुजय पित्रे हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुजयला विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती दादांच्या संकल्पनेतून आज आपण हा कार्यक्रम करतोय. याच्यासाठी वेगवेगळ्या शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी इथं आवर्जून उपस्थित आहेत. या सर्व विद्यार्थी वर्गाचं, त्यांच्या शिक्षकांचंही मनापासून स्वागत आणि आपल्या सगळ्यांना अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित आहेत सांगली जिल्ह्यातील सावर्डे गावचे वसंतराव ज्ञानदेव माने. माने सर हे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आहेत. वयाच्या 89व्या ते आज आवर्जून या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी सर्वप्रथम विनंती करतो मान्यवरांचं स्वागत करण्याची जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांना.
माननीय बलकवडे सरांच्या हस्ते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांना सन्मानित करण्यात येते, त्यांचं स्वागत केलं जात आहे. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंतराव माने यांचे या ठिकाणी स्वागत. खासदार धनंजय महाडिक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खासदार धनंजय महाडिक यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी विनंती करतो पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांना. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आमदार PN Patil साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. आमदार प्रकाशजी आवाडे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाच्या वतीनं स्वागत. आमदार राजेशजी पाटील यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय लोहिया साहेब यांचे या ठिकाणी स्वागत. जिल्हाधिकारी राहुल रेखावार ज्यांनी आजच्या कार्यक्रमासाठी प्रचंड मेहनत घेतली त्यांचे या ठिकाणी स्वागत. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय समरजित सिंह घाटगे भाजपचे जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना करतो. तसंच दुसरे भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करावं अशी विनंती मी तानाजी सावंत साहेब यांना करतो. भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी कामगिरी केली अशा विद्याताई गुरव या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये अशा लोकांनी योगदान दिलं म्हणून आपण आजचा हा दिवस पाहतोय, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते प्रिया पाटील मॅडम यांच्या हस्ते. या कार्यक्रमाला सौ अंजलीताई चंद्रकांतदादा पाटील याही उपस्थित आहेत, त्यांचे मनापासून हार्दिक स्वागत. याशिवाय व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वच मान्यवरांना आपण मनापासून स्वागत करून त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊया. यानंतर मी विनंती करतो जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडेजी यांनी मनोगत प्रास्ताविक व्यक्त करावं.
सर जय हिंद सर. आजचा भारताचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव पूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात येतोय. 13 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान हर घर तिरंगा कॅम्पेन देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची शान असलेला हा 303 फुटी राष्ट्रध्वज आणि प्रामुख्याने पूर्ण देशामध्ये 2 नंबरवरती असलेल्या या ध्वजाची जी उंची आहे, 2017 साली याचं त्यावेळेस अतिशय उत्साहामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं होतं. 2019 मध्ये काही तांत्रिक कारणास्तव आतली पुली वगैरे तुटल्यामुळे हा आणि रोप तुटल्यामुळे बंद झालेला होता आणि कोविडची मागची 2 वर्ष याच्यामध्ये राष्ट्रध्वज बंद होता. परंतु माननीय मंत्री महोदय, जिल्हाधिकारी महोदय आणि संपूर्ण यंत्रणा यांनी प्रामुख्याने सर मी सांगेन की PWDचे सर्व अधिकारी, आमच्या पोलीस दलाचे मुख्यालयातले अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ठोकले यांनी अतिशय मेहनतीने सर्व गोष्टी उपलब्ध करून अगदी आतली पुली संध्याकाळी 8 तासामध्ये बनवून तर आज हे अतिशय मोठं काम 303 फूट राष्ट्रध्वजाचं ज्या हर घर तिरंगा कॅम्पेन हे पूर्ण देशात साजरं होत असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण आज या राष्ट्रध्वजाचं अनावरण करून त्याचं सलामी आत्ताच संपन्न झालेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शाळेतील विद्यार्थी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व समाजातले प्रतिष्ठित नागरिक आणि कोल्हापूरचा हा मान असलेला हा राष्ट्रध्वज आहे. त्याच्या अनुषंगाने पोलीस उद्यान आणि ट्रॅफिक उद्यान हे पण बरेच दिवस मध्ये बंद होतं, ते पण त्याची डागडुजी पूर्ण झालेली आहे. ते पण आजपासून सर्व नागरिकांसाठी पुन्हा एकदा सर आम्ही खुलं करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सर कोल्हापूर पोलीस दलाने अमृत महोत्सवाच्या अनुषंगाने घेतलेले आहेत. काल जिल्ह्यामध्ये तिरंगा रूट मार्च हा शहरामध्ये कोल्हापूर शहरात घेतला. लोकांमध्ये पोलीस दल आणि नागरिक यांच्यामध्ये योग्य समन्वय राहावा, लोकांना नागरिकांना पोलीस दल आपलं आहे अशी जाणीव व्हावी, त्यांच्यापर्यंत पोलीस दल स्वतःहून पोचावं यासाठी सर सायकल रॅली सुद्धा चंदगड ते शाहूवाडी अशी सर मागच्या 5 दिवसांपासून सुरू आहे आणि 15 ऑगस्टला सर ती कोल्हापूर शहरामध्ये परत येत आहे. जवळजवळ सर 550 किलोमीटरचं अंतर आपण सर्व तालुक्याची ठिकाणं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये काही ठिकाणी 2-2 पोलीस स्टेशन आहेत, त्या ठिकाणी सर्व पोलीस स्टेशनची ठिकाणं इथे ही सायकल रॅली जाऊन त्या ठिकाणी सर्व नागरिक उत्साहाने त्याचं स्वागत करत आहेत. आज सकाळीच माननीय चंद्रकांतदादा पाटील महोदयांनी आज सकाळी आझादी का अमृत दौड याच्यामध्ये 75 किलोमीटर मीटरची जी मॅरेथॉन जी चालू होती पूर्ण सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, ती आज सकाळी तिचा एक शेवटचा टप्पा 11 किलोमीटरचा त्याची ती दौड पण संपन्न झाली.
सायबर सुरक्षा, आर्थिक गुन्हे जे घडतात त्याच्यामध्ये सायबर दिंडी आणि आर्थिक गुन्हे विरोधी एक दिंडी, तसं एक नियोजन पथनाट्य काही कॉलेजच्या MSWचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सोबत घेऊन पोलिसांनी वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी, बाजाराची मोठी गावं आहेत या ठिकाणी पोहोचवत आहोत. उद्देश हा आहे की ग्रामीण भागातील जनतेची मोठ्या प्रमाणामध्ये आता ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी झाल्यामुळे फसवणूक होते, तर त्यांच्यामध्ये जागृती व्हावी हा एक याचा उद्देश आहे. त्याच पद्धतीने पोलीस वाद्यवृंद विभाग जो आहे सर, त्याचे हे वेगवेगळे उपक्रम वेगवेगळ्या शहरातली मुख्य ठिकाणं, जिल्ह्यातील मुख्य ठिकाणं या ठिकाणी सुद्धा त्यांचं सर नियोजन या पूर्ण पंधरवड्यामध्ये सर करण्यात आलेलं आहे. आपण दिलेल्या पाठबळामुळे आणि प्रामुख्याने जिल्हाधिकारी महोदय आणि PWD विभागाच्या सहयोगातून आज हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. त्यांचे सुद्धा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. सर्व अधिकारी आणि सर्व प्रामुख्याने आमदार महोदय, खासदार महोदय कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या या कार्यक्रमासाठी दत्ताबाळ विद्यालयातील ही सगळी मुलं आवर्जून राहिली आहेत.